नमस्कार, मी विकास विश्वासराव कुलकर्णी अंबुलगेकर, राहणार अंबुलगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. आमचे मित्र श्री अरविंद मरेवाड सर, आम्ही दोघंही क्लासमेट आहात पूर्वीचे. आज पंचवीस वर्षापासून आम आम्ही एकत्रित आहात. आज मरेवाड सरला खास इथं बोलवून एवढ्यासाठी घेतलं आहे, मला एक विहीर पाडायची आहे आणि विहिरीचा एक पॉईंट आणि एक बोरचा पॉईंट, हे दोन्ही पण पॉईंट काढले. सरला अगोदर असं माझ्या डोक्यात नियोजन होतं की असे ह्या साईडला असं एक लवण आहे, त्या लवणाच्या साईडला माझ्या मनात पूर्वी विहीर पाडायची होती, म्हणजे पाणी लागेल म्हणून. पण मरेवाड सरने एक जपानी टेक्नॉलॉजी मशीन आहे आणि त्यांच्याकडे एक जादूचा जादूचा म्हणण्यापेक्षा शालिग्रामचा धोंडा आहे, हा दगड आहे, आणि त्या दगडाच्याद्वारे त्याने पूर्ण माझं शेत जवळपास पंचवीस एकर वीस पंचवीस एकर शेत सगळं स्वतः फिरले त्यांनी.
शालिग्राम शालिग्रामचा दगड.
एक दीड दोन तासापासून सकाळी नऊ दहा वाजल्यापासून त्यांनी पूर्ण फिरले. पूर्ण फिरल्यानंतर एक विहिरीचा पॉईंट काढले. हे विहिरीचा पॉईंट सरासरी तीस फुटापासून पाणी लागेल असं त्यांचं म्हणणं आहे आणि आम्हाला शंभर टक्के त्यांची गॅरंटी आहे. त्या एका पॉईंटचं आम्ही सध्या पूजन करत आहात. त्याच्या वरच्या बाजूला एक बोरचा पॉईंट काढून दिला सरांनी आणि त्या बोरला चारशे फुटापर्यंत शंभर टक्के तीन बोरचं म्हणजे तीन तीन लेअरचं एकाच ठिकाणी मिलन आहे आणि तीन लेअरचं पाणी एकाच ठिकाणी एकत्रित येतात आणि ते फूट तुम्हाला सरासरी दीडशे अडीचशे साडेतीनशेपर्यंत कंटिन्यू पाणी लागेल असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांच्यावर शंभर टक्के आमचा भरोसा आहे.
ती लेअरचं.
येत्या चार दिवसात सरच्या हाताने आत्ता सध्या पूजा करत आहोत आम्ही मरेवाड सरच्या हाताने, आणि त्याच्यानंतर लगेच एक आठ दिवसामध्ये विहिरीचं इथलं नियोजन आहे. त्याचबरोबर जमेल तर लगेच सायमल्टेनियस त्या बोरचं सुद्धा आमचं नियोजन आहे. त्यावेळेस आमच्या मित्राचा मित्रांच्या शब्दाखातीर म्हणजे आमच्या शब्दाखातीर त्याने जळकोटवून आणि अहमदपूरहून येऊन आमच्यासाठी वेळ दिले, त्याबद्दल आमचे आभार. माझे बंधू सागर कुलकर्णी यांना सुद्धा बोरचं त्यांनी एक नियोजन दिले आहे.
नियोजन दिलेलं आहे. हां,
बाकीचं त्यांनी सर मनोगत व्यक्त करतील.
आत्ताच सांगितल्याप्रमाणे सरांनी जे एक बोरचा पॉईंट आणि एक विहिरीचा पॉईंट दिला आहे, तसंच माझ्या शेतामध्ये पण त्यांनी एक बोरचा पॉईंट दिला आहे. सरांची जी पॉईंट देण्याची जी टेक्निक आहे ती खूप सुंदर आणि खूप छान आहे. सरांनी म्हणजे पूर्ण खालची खोली किती आहे किंवा खालचा काय तुम्हाला आहे जो अंदाज जो आहे सरांचा एकदम अचूक अंदाज आहे आणि सरांनी व्यवस्थित सगळं समजावून सांगितलेलं आहे. म्हणजे आमच्या ज्या कल्पना होत्या की आम्हाला इथं पॉईंट घ्यायचा आहे, पण सरांनी त्या सगळ्या म्हणजे त्यांच्या अनुभवातून त्यांच्या ह्याच्यातून आम्हाला सांगितलं की हा पॉईंट व्यवस्थित नाही आणि त्यांनी दिलेला जो पॉईंट आहे तो एकदम व्यवस्थित सरांनी दिलेला आहे. आणि पुढच्या चार एक दिवसामध्ये आठ एक दिवसामध्ये आम्ही आता सरांच्या मार्गदर्शनानुसार इथे आम्ही विहिरीचा आणि बोरचा पॉईंट घेणार आहोत.
मशीन आणा.
ए दत्ता, मशीन घेऊन येते, मशीन.
पिशवी आणा.
पिशवीत घेऊन येते.
हा, नारळ बी आणा की. कट कर. स्टँड देऊ का?
नीट ऐक, माझा मोबाईल वाजलाय, नीट ऐकतो.
थांबा सर का पप्पा.
हॅलो, किधर है? रखो, आज समय फोन कर मेरे को.
हे जरा.